आणि आता वळतोय पुढच्या महत्त्वाच्या अपडेटकडे. Manikrao Kokate यांच्या जामीन अर्जावर हायकोर्टात सुनावणी सुरू झाली आहे. कोर्टात Manikrao Kokate यांचे समर्थक मोठ्या संख्येनं जमा झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य सरकारकडून देशमुख बाजू मांडतायत, तर देशमुख कोकाटे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. कोकाटे यांच्याकडून Ravindra Kadam युक्तिवाद करतात. तर आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी, Manikrao Kokate यांच्या जामीन अर्जावर आता हायकोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झालेली आहे. कोर्टामध्ये Manikrao Kokate यांचे समर्थक मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. तर आज हायकोर्ट नेमकं काय निर्णय देतं याकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर कोकाटे समर्थक देखील आता कोर्टाच्या बाहेर मोठ्या संख्येने जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्य सरकारकडून देशमुख बाजू मांडतायत, तर कोकाटे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि आता कोर्ट काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोकाटे यांच्याकडून Ravindra Kadam हे युक्तिवाद करतायत. अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. कालच Nashik police हे मुंबईमध्ये दाखल झाले. त्यांनी बांद्रा पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधला, त्या ठिकाणी ते गेले. तिथून पुढची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून Nashik police हे लीलावती हॉस्पिटलमध्ये पोहोचले, ज्या ठिकाणी कोकाटे हे ॲडमिट आहेत आणि त्यानंतर तिथल्या डॉक्टरांशी त्यांनी चर्चा केली. तर डॉक्टरांच्या अहवालानुसार किंवा त्यांनी दिलेल्या रिपोर्टनुसार आता पुढची कारवाई केली जाणार आहे. तर कोकाटे यांना अटक करण्यामध्ये कुठलीही कायदेशीर अडथळा नाहीये, त्यांना कधीही अटक केली जाऊ शकते. मात्र आजचा हा कोर्टाचा निकाल देखील तितकाच महत्त्वाचा असणार आहे. तर Manikrao Kokate यांच्या जामीन अर्जावर हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू झाली आहे. या सुनावणीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. कोर्टामध्ये Manikrao Kokate यांचे समर्थक देखील मोठ्या संख्येने जमा झाल्याची माहिती मिळते. राज्य सरकारकडून देशमुख बाजू मांडतायत, तर कोकाटे यांच्याकडून Ravindra Kadam हे युक्तिवाद करताना या ठिकाणी पाहायला मिळतात. तर आजच्या या युक्तिवादातून काय समोर येतं आणि कोर्ट नेमकं काय निर्णय घेतं याकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. Manikrao Kokate यांची सुटका होते का, त्यांना जामीन मिळतो का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. शिवाय थोड्याच वेळात लीलावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांचं medical bulletin देखील समोर येणार आहे आणि या बुलेटिनमध्ये नेमका काय रिपोर्ट समोर येतो, एन्जिओग्राफीमध्ये काय रिपोर्ट्स कोकाटे यांच्या समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण मेडिकली जर ते फिट असले तर त्यांना लगेचच अटक होणार आहे. तर कोकाटे यांच्यावरती अटकेची टांगती तलवार आहे. त्या पार्श्वभूमीवर आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. एकीकडे डॉक्टरांचं medical bulletin, तर दुसरीकडे कोर्टामध्ये नेमकं काय निर्णय घेतला जातो, हायकोर्ट नेमकं काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत.
तर हे प्रकरण नेमकं काय आहे तुम्ही या ग्राफिक्सच्या माध्यमातून देखील पाहू शकता. अल्प उत्पन्न गटातील सदनिका चुकीच्या माहितीच्या आधारे लाटल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलेला आहे. अतिशय जुनं हे प्रकरण आहे. कोकाटे बंधूंनी मुख्यमंत्री कोट्यातून नियमबाह्य पद्धतीने सदनिका मिळवल्या होत्या. प्रथम वर्ग न्यायालयानं पुराव्यानिशी कोकाटे बंधूंना दोषी ठरवलं होतं. जिल्हा न्यायालयाने कोकाटेंची 2 वर्षांची शिक्षा आणि दंड कायम ठेवला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.